आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर शहरात इलेक्ट्रिक दुचाकीला आग लागल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जुनी पोलीस लाईन परिसरात एका ओला कंपनीच्या ई स्कूटरनं भर रस्त्यात अचानक पेट घेतला. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ आता समोर आला असून यामध्ये एक शाळकरी मुलगा थोडक्यात बचावल्याचं दिसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित ओला स्कूटर रस्त्याच्या कडेला उभी होती किंवा सुरू असतानाच त्यातून अचानक धूर निघू लागला. या घटनेचं संपूर्ण दृश्य परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ वेगानं व्हायरल होत असून यामध्ये गाडीतून धूर येताच पालक आणि मुलाची धावपळ स्पष्टपणे दिसत आहे. गेल्या काही काळापासून ओला आणि इतर कंपन्यांच्या इलेक्ट्रिक दुचाकींना आग लागण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा ई स्कूटरच्या बॅटरी सुरक्षा आणि गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाते. उन्हाळ्याची चाहूल लागण्यापूर्वीच अशा घटना घडत असल्यानं वाहनधारकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. भरवस्तीत आणि वर्दळीच्या ठिकाणी ही घटना घडल्यानं स्थानिक नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. पाणी टाकून आग विझवली. जर तुमच्याकडे ही इलेक्ट्रिक दुचाकी असेल तर तिचं चार्जिंग करताना किंवा उन्हात उभी करताना विशेष काळजी घ्यावी. बॅटरी गरम होत असल्यास त्वरित अधिकृत सर्व्हिस सेंटरशी संपर्क साधावा, असं आवाहन Jay Ho News चॅनलच्या वतीनं करण्यात येत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.